नमस्कार, मी भागवत पांडे, फार्म केअर कंपनी, पुणे. मी आलो सध्या भास्कर क भास्कर भाऊ कडोबा जगताप यांच्या प्लॉटला. यांच्या प्लॉटला खूप अ, म्हणजे सध्या रूट कॉइलिंग आणि व्हायरसचा प्रॉब्लेम जास्त चालू आहे. त्यासाठी मी त्यांना फार्म केअर कंपनीचं शलाका आणि साखर हे दिलेलं होतं, एकरी पन्नास पन्नास ग्रॅम. तरी शेतकरी बघू शकता की आठ दिवस झालेले त्यांना देऊन प्लॉट पूर्ण उकलू लागला आहे. एक म्हणजे पूर्ण गुंडाळलेलं होतं हे झाड आणि आता बाकीचा प्लॉट पण पाहू शकता तुम्ही. शेजारी पिकारोडचा प्लॉट आहे. तरी रिझल्ट एक नंबर आलेले आहे त्यांना. तरी तुम्ही शेतकऱ्याला विचारू शकता की तुम्हाला रिझल्ट कसे वाटले बा.
साकार आणि शलाका हे दोन पन्नास मिली याप्रमाणे सोडले तर त्याचा रिझल्ट, जे मिरची कोक कोकडा जास्त प्रमाणात झाला होता तर ती एकदम व्यवस्थित झाली.
हां,
आणि तरी बी शेतकऱ्यांनी ते शलाका आणि साकार हे वापरावे.
वापरा.
तुमचा शेतकऱ्यांना मोबाईल नंबर आणि तुमचा परिचय द्या.
भास्कर कडोबा जगताप, मोबाईल नंबर त्र्याण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी अठ्याहत्तर अठ्ठावीस.
धन्यवाद जगताप भाऊ.